नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राज्याचं लक्ष लागून असलेल्या संगमनेर विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार प्रचार सुरू आहे. येत्या 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून महायुतीकडून अमोल खताळ आणि महाविकास आघाडीकडून बाळासाहेब थोरात निवडणुकीच्या रिंगणात आमनेसामने उभे आहेत. गेल्या 8 टर्मपासून बाळासाहेब थोरात संगमनेर तालुक्याचे नेतृत्व करत आहे. पुन्हा नवव्यांदा बाळासाहेब थोरात निवडणुकीच्या रिंगणात उतरले. संगमनेरचा पुढचा आमदार कोण होणार, महिलांच्या मनात काय आहे, नेमकं महिला कुणाच्या बाजूने आहेत, कुणाला मतदान करणार याचाच आढावा घेतलाय DSNews24ने. बघूयात महिलांच्या बोलक्या प्रतिक्रिया.
साहेब थोरातच.
का बरं, काय कारण?
कारण की त्यांनी पहिले भरपूर कामं केलेले आहेत.
पण त्यांचे विरोधक म्हणतात विकास नाही केला, भकास केले, असं काही.
विकास नाही केलेलाच आहे ना त्यांनी. या सरकारमध्ये किती महागाई वाढवून ठेवलेली आहे. सोनं कुठे गेलेलं आहे? बाकीची महागाई आमच्याकडूनच घेतात आणि आम्हाला देतात.
तुमचं मत कोणाला असणार आहे?
आम्हाला बाळासाहेब थोरातालाच असं, काँग्रेसला.
पहिल्यापासून तुम्ही त्यांनाच मतदान करता?
पहिल्यापासून आम्ही त्यांनाच मत देतो.
पण तुम्हाला आता मध्यंतरी आपल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये मिळाले असतील, बरोबर ना?
नाही.
तुमच्या मनातील आमदार कोण आहे? कोण आमदार होईल संगमनेरचा?
बाळासाहेब थोरात.
का, त्यांनी विकास केलाय का तालुक्याचा?
हो, भरपूर विकास केला.
संगमनेरचा पुढचा आमदार कोण होईल, अमोल खताळ का बाळासाहेब थोरात?
बाळासाहेब थोरात.
का बरं, त्यांनी विकास केलाय का?
हो.
तुमच्या गावात काही विकास केला का? काय काय विकास केलाय?
भरपूर विकास.
बाळासाहेब थोरात.
का बरं, काय कारण?
कारण त्यांनी भरपूर कामं केलेले आहेत बाळासाहेब थोरात, म्हणून तेच निवडून येणार.
ते असं म्हणतात, आता त्यांचं असं म्हणणं आहे का कार्यकर्त्यांचं भावी मुख्यमंत्री म्हणून आहे, ते मुख्यमंत्री होतील का महाराष्ट्र राज्याचे?
होतील हो.
बाळासाहेब थोरात.
का बरं, काय वाटतं, का कशामुळं?
कारण ते संगमनेरमधून कायमच निवडणूक जिंकून आले ना, त्याच्याबद्दल.
पण विरोधक, त्यांचे विरोधक म्हणतात विकास नाही केला, विकास नाही केला, त्यांनी असे वावडे उठावले. तुम्हाला काय वाटतं, त्यांनी विकास केलाय का?
त्यांनी भरपूर विकास केलेला आहे तसं.
ते आता महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडे बघितलं जाते, तुम्हाला वाटतं का ते मुख्यमंत्री होतील?
वाटतं ना.
होतील ना?
हो.
DSNews24साठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.